7 मेला सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आमच्याकडे मतदान सुरू होता. आता सर्व मतदान केंद्रावर, 2-3 मतदान केंद्र सोडून बाकी सर्व मतदान केंद्रावर वोटिंग संपलं आहे. रांगमध्ये 2-3 केंद्रावर फक्त रांगमध्ये लोक आहेत. आता सर्वात पहिले मी विधानसभा मतदारसंघ आहे आणि लोकसभा मतदारसंघ आहे जे वोटिंग पर्सेंटेज आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देतो. 42 Solapur लोकसभा मतदारसंघची माहिती देतो. 42 Solapur मध्ये 57.46% वोटिंग झालेलं आहे. यामध्ये आता 1-2% वाढ होईल, 1 to 2% यामध्ये वाढ होईल. विधानसभा मतदारसंघ आहे 247 मोहोळमध्ये 60.16% वोटिंग झालेलं आहे. 248 उत्तर Solapur मध्ये 56.81% वोटिंग झालेलं आहे. 249 Solapur मध्यमध्ये 56.32% मतदान झालेलं आहे. 250 अक्कलकोटमध्ये 55.31% मतदान झालेलं आहे. 251 दक्षिण Solapur मध्ये 58% 21 58.58.21% मतदान झालेलं आहे. पंढरपूरमध्ये 58.09% मतदान झालेलं आहे. असा 42 Solapur मध्ये 57.46, 57.46% मतदान झालं आहे. जसं मी सांगितलं, यामध्ये 1.5-2% आता वाढ होईल. तसेच 43 माढामध्ये, 43 माढा लोकसभा मतदारसंघमध्ये 59.87, 59.87% मतदान झालेलं आहे. 244 करमाळामध्ये 55% मतदान झालेलं आहे. 245 माढामध्ये 61.13, 61.13% मतदान झालेलं आहे. 253 सांगोलामध्ये 59.95, 59.95% मतदान झालेलं आहे. 254 माळशिरसमध्ये 60.28, 60.28% मतदान झालेलं आहे. 255 फलटणमध्ये 64.23, 64.23% मतदान झालेलं आहे. 258 माणमध्ये 58.42, 58.42% मतदान झालेलं आहे. असे 43 माढामध्ये 59.87% मतदान झालेलं आहे. प्रत्येक जागा मतदानची जी प्रक्रिया होती ते शांततेने पार आम्ही पाडू शकलो. एक इन्सिडेंट झालेला होता सांगोला विधानसभा मतदारसंघमध्ये बूथ क्रमांक 86मध्ये एक मतदारनी EVM मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला होता.
जी आम्हाला प्राथमिक माहिती भेटली आहे त्याप्रमाणे ते रॉकेल किंवा पेट्रोलच्या यामध्ये वापर केला होता आणि यामध्ये जे BU आहे तो डॅमेज नाही झाला, पण तो कटसर झाला होता. तिथे जे प्रिसाइडिंग ऑफिसर, पोलिंग ऑफिसर आणि जे पोलीस होते त्यांनी लवकर ते पाणी वाणी टाकून ते आग विझवला. तरीसुद्धा BU जे होता ते कटसर झाला होता, पण डॅमेज नाही झाला होता. जे कंट्रोल युनिट आहे आणि जे VVPAT unit आहे त्याच्यावर काहीच परिणाम नाही झाला होता, ते इंटॅक्ट होते. आणि त्यामुळे म्हणून जे रिझल्ट्स आहेत, जे मतदान असते, जे वोट्स असते ते CUमध्ये स्टोर्ड असते, कंट्रोल युनिटमध्ये स्टोर्ड असते. तर त्यामुळे हा घटना घडल्यापर्यंत जवळपास 403 लोकांनी मतदान केले होते. त्यांचे जे 403 मत आहेत ते CUमध्ये आणि VVPATचे ड्रॉपबॉक्समध्ये जे स्लिप असते ते इंटॅक्ट असल्यामुळे त्यावर काहीच परिणाम झाला नाही. जे 403 लोकांनी मतदान अगोदर केला होता, आधीच केला होता, त्यांचे मत व्यवस्थित आहे, ते सेफ आहे. हा इन्सिडेंट घडल्यानंतर जे तरुण युवक होता त्याला मी पोलिसच्या ताब्यात दिला आणि त्यांच्यावर कायदेप्रमाणे कारवाई होईल. आम्ही पटकन जे प्रिसाइडिंग ऑफिसर आहे, सेक्टर ऑफिसर पण तिथे पोहोचले, DSP पण पोहोचले आणि तिथे EVM machine आम्ही पूर्णपणे चेंज केला. कंट्रोल युनिट आणि VVPAT intact होता, BU फक्त कर्सर झाला होता, तो पण इंटॅक्ट होता. तरीसुद्धा कोणाला संशय नाही झाला पाहिजे त्यामुळे आम्ही एक नवीन EVM set पूर्ण आणला आणि त्यावर मॉक पोल घेऊन पुन्हा मतदानची प्रक्रिया सुरू झाली आणि तिथे पण आता शांततेने ते पूर्ण प्रक्रिया संपली आहे आणि वोटिंग झालेलं आहे.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.